ही गोष्ट आहे एका जिद्दीची, एका स्वप्नाची आणि एका बेघर निवाऱ्यातून घडलेल्या यशाची. जालन्यातील शहरी बेघर निवारा केंद्रात राहणाऱ्या पूजा नंदकिशोर ठेंग हिने फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या दहावीच्या परीक्षेत तब्बल ऐंशी टक्के गुण मिळवले आहेत. ही केवळ गुणांची आकडेवारी नाही, ही आहे तिच्या मेहनतीची, आत्मविश्वासाची आणि स्वप्नांना गती देण्याची जिवंत कहाणी. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी पूजा आपल्या आईसोबत आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्रात आली होती. तिची आई भांडी धुण्याचं काम करत होती. वडिलांच्या निधनानंतरही न खचता आपल्या ध्येयाकडे वाटचाल करणारी पूजा आज हजारो विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा ठरत आहे.
मी इथं दोन हजार अ, सन दोन हजार अठरामध्ये आले होते. मी तेव्हा आठ वर्षाचे होते. अ, पप्पा ते दुकानात झाडू पोछा करत होते. आई पण दुकानात तेच काम करत. अ, सगळा खर्च ते सरदार मॅडम आणि सरदार सर यांनीच घेतला होता शिक्षणाचा. आणि मी महाराष्ट्र हायस्कूलमध्ये शिकते. तिथले पण सर्व शिक्षकांनी, तिथल्या मुख्याध्यापकांनी पण चांगली मदत केली आणि जिथे मी क्लासला जात होते तिथं पण खूप चांगल्या प्रकारे गायडन्स केले. म्हणजे परिस्थिती कशीही असो, खचायला नाही पाहिजे. आपण अभ्यास आपला चालू ठेवला पाहिजे आणि रिझल्ट काय येईल याची वेळ म्हणजे वाट नाही पाहिली पाहिजे.
जालना येथील सामाजिक कार्यकर्ते श्री अरुण सरदार आणि सौ वैशाली सरदार यांनी तिच्या हुशारीची चुणूक ओळखली आणि पूजाला शिक्षणात पुढे जाण्यासाठी संपूर्ण पाठबळ दिले.
हे तर आपुलकीसाठी निश्चितच खूप आनंदाचा क्षण आहे. आणि पूजा हिच्याकडनं आम्हाला अपेक्षा पण होती. पूजा अतिशय हुशार आहे, होतकरू आहे, तिला तिचे अम्बिशन्स माहीत आहे. मला असं वाटतं तिने तिच्या भिंतीवर लिहून पण ठेवलेलं आहे. आणि आमचं पण असं आहे की फ्युचरमध्ये जर पूजाने चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला आणि शिक्षणामध्ये तिचा चांगला होल्ड राहिला तर आम्ही तिला नक्कीच I A S किंवा एम बी बी एस साठी आम्ही तिचा विचार करू. आणि हा आपुलकीसाठी हा एक मानाचा तुरा त्याच्यामध्ये लाग-, लागला गेला, त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत. आमचा सगळ्यात पहिले निवारा तर मेन कन्सेप्ट आहे, पण त्याच्यासोबतच स्वावलंबी करणं, त्यांना आत्मनिर्भर करणं हा एक मोठा, अ, आमचा संकल्प आहे. आणि जे मुलं शिक्षण घेण्यासारखे आहेत त्यांना आम्ही शिक्षणापासून वंचित कधीच ठेवणार नाही. त्यांच्यासाठी वाटेल ती मदत आमच्याकडे झाली तितकी करू, बाहेरून जितकी घेता येईल तितकं करू. जसं की आता पूजाचा विषय घेतला तर पूजा महाराष्ट्र स्कूलमध्ये शिकायला आहे. गोरंट्याल साहेबांनी दहावी पर्यंत तिची शिक-, शिक्षणाची जबाबदारी घेतली. इव्हन दो लास्ट लास्ट टाइमला आम्ही, अ, ऑटो रिक्षा पण लावलं होतं की जास्त वेळ वाया न जाता तिने अभ्यास करावा.
पूजासारख्या विद्यार्थिनींचं यश हे केवळ त्यांचं नसतं, ते संपूर्ण समाजासाठी स्फूर्तिदायक असतं. उदय डिजिटल न्यूजसाठी राजेंद्र घुले, जालना.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.